आता आपण ह्यावरती तळलेले काजू घालूयात आणि वेलची पूड घालूयात.
नमस्कार, A1 Sugras रेसिपीमध्ये मी अमिता दाते आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज रात्रीच्या जेवणात काहीतरी गोड कर अशी फरमाईश आहे. त्यासाठी काय करावं हा विचार करताना मला लक्षात आलं, सध्या आंब्याचा सीझन चालू आहे, त्यामुळं मस्तपैकी आंब्याचा शिरा करत आहे. ही रेसिपी अगदी सोपी आहे. आंब्याचा शिरा इतका मस्त होतो ना. चला तर आता आपण आंब्याचा शिरा करायला घेऊयात.
असा लुसलुशीत मऊसूत आंब्याचा शिरा बघून सुटलं ना तोंडाला पाणी. ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. रेसिपी करताना मध्ये ज्या टिप्स सांगितल्या असतात त्यामुळे तुमचाही शिरा असा सुंदर मस्त होईल. हा शिरा मी अगदी अर्धा कप तुपातच करणार आहे. पहिल्यांदा 2 चमचे तूप मी ह्या कढईमध्ये घालून घेत आहे आणि त्यामध्ये काजू तळून घेत आहे. असे मस्तपैकी काजू खरपूस तळून घेतल्यानंतर ते बाजूला काढून त्यामध्येच 1 वाटी रवा भाजून घेत आहे. तुम्ही कोणत्याही कप वाटी सेट करा त्याप्रमाणे सर्व प्रमाण घ्या. हा रवा हा जाड रवा घेतलेला आहे मी. तुम्ही बारीक रवा घेतला तरी चालेल. माझ्याकडं आता जाड रवा घरात शिल्लक होता त्यामुळं मी हा जाड रवा घेतलेला आहे. कोणत्याही रव्याचा हा शिरा उत्तमच होतो. हा रवा मंद गॅसवरती अगदी गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हा आंब्याचा शिरा वेगवेगळ्या प्रकारे करता येतो. त्यातली पहिली एक पद्धत मी तुम्हाला आज दाखवत आहे. प्रत्येक प्रकारच्या शिऱ्याची चव मात्र उत्तम आणि वेगवेगळीच लागते. आता इथं थोडा रवा भाजून झालेला आहे म्हणून अजून 2 चमचे तूप मी घालत आहे. संपूर्ण तूप एकदम न घालता थोडं थोडं तूप घालत गेलो तर रवा छान भाजला जातो. नेहमीप्रमाणे ही रेसिपी तुम्हाला आवडेलच म्हणून
A1 Sugras recipes जर तुम्हाला आवडत असतील तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
आता ह्या आपल्या रव्याला गोल्डन कलर यायला लागलेला आहे. हे बघा, अजून 1-2 सेकंदच मी हा रवा भाजत आहे. आता आपण ह्यामध्ये दूध वापरणार आहोत. हे मी गरम दूध घेतलेलं आहे. इथं मी प्रथम 2 कप दूध घालत आहे. जाड रवा असल्यामुळं थोडं दूध जास्त लागणार आहे. तुम्ही ज्या प्रकारचा रवा घ्याल त्या प्रमाणात दूध वापरा.
इथं मला अजून 2 कप दूध लागेल असा अंदाज आहे. अजून 1 कप दूध वापरत आहे, परंतु ते सुद्धा दूध थोडं थोडं करून घालत आहे. इथं मी थोडंसं मीठ घालत आहे. कोणताही गोड पदार्थ असला आणि थोडंसं मीठ घातलं तर त्याची चव आणखीन वाढते. आता मी उरलेलं दूध थोडं थोडं करून घालणार आहे. जाड रवा असल्यामुळं मला इथं अर्धा लिटर दूध लागलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने दूध वापरा. काही काहींना मोकळा शिरा आवडतो, मला मात्र मऊ आणि लुसलुशीत असा शिरा पाहिजे म्हणून मी दूध अर्धा लिटर वापरत आहे. आता ह्यामध्ये मी अजून 2 चमचे तूप घालणार आहे. आत्ता 1 चमचा घातलेला आहे आणि थोड्या वेळाने 1 चमचा तूप घालणार आहे. आता उरलेलं सगळं दूध घालून घेत आहे. इथं थोडं दूध थोडं तूप, थोडं दूध थोडं तूप असं करून रवा सगळा फुलवून घ्यायचा. इथं मी अर्धा कप साखर वापरत आहे. मी जो मेजरिंग कप घेतलेला होता त्याचा अर्धा कप अशी साखर घेतलेली आहे आणि ती साखर सगळी ह्या रव्यामध्ये मिक्स करून घेत आहे. थोडासा मोकळा पण मऊ असा हा रवा फुलवून घेतलेला आहे. संपूर्ण मऊ रवा इथं शिजवून घ्यायचा नाही, कारण त्यामध्ये अजून आंब्याचा रस ॲड होणार आहे. ह्याला आता आपण एक 5 मिनिटाची वाफ देऊन घेऊयात. आपण जेव्हा नेहमीचा शिरा करतो तेव्हा संपूर्ण मऊ होईपर्यंत दूध किंवा पाणी ॲड करत असतो. इथं मात्र एक 20% पाणी किंवा दूध कमी वापरून हा शिरा पहिल्यांदा करून घ्यायचा आहे. अगदी टक्केवारीचं प्रमाण नसलं तरी नेहमी आपण जे दूध किंवा पाणी वापरतो त्यातलं 1 कपभर पाणी कमी वापरून हा शिरा करून घ्यायचा आहे. पहिली वाफ छान आलेली आहे. आता मी अजून एक वाफ देऊन घेत आहे. आपला रवा आता छान फुलून आलेला आहे. यामध्ये आता मी एका मोठ्या आंब्याचा रस घालून घेत आहे. 1 वाटी रव्यासाठी एक मोठा आंबा असं प्रमाण घेतल्यास हा शिरा अगदी उत्तम होतो. एका आंब्याचा रस काढून घ्यायचा, त्याच्या गुठळ्या काढून घ्यायच्या आणि मग तो रस इथं वापरायचा आहे. हा रस शिऱ्यामध्ये चांगला मिक्स करून घेऊयात. कलरसुद्धा अगदी खूप सुंदर आलेला आहे. आता हा आंब्याचा रस ह्या शिऱ्यामध्ये छान मुरण्यासाठी आपण एक त्याला वाफ देऊन घेऊयात.
असा हा आपला मऊ लुसलुशीत आणि सुंदर कलरचा आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. त्यावरती आता मी एक चमचाभर तूप घातलेलं आहे आणि अर्धा कप तुपामधलं एवढं तूपसुद्धा उरलेलं आहे. त्यावरती थोड्या मी आंब्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेत आहे. थोड्या आंब्याच्या फोडी गार्निशिंगसाठी बाजूला ठेवून बाकी सगळ्या फोडी यामध्ये घालत आहे. ह्या फोडीही आपण ह्या शिऱ्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. शिरा खाताना या आंब्याच्या फोडी शिऱ्यामध्ये खूप छान लागतात. त्यावरती आपण आता तळून घेतलेले जे काजू आहेत ते पण घालून घेतलेले आहेत आणि एक चमचाभर वेलची पूड घातलेली आहे. काही काहींना आंब्याच्या शिऱ्याला वेलची पूड आवडत नाही, त्यांनी नाही घातली तरी चालेल. आता आपण हा शिरा सर्व करूयात. असा मऊसूत लुसलुशीत गरम गरम शिरा आणि त्यावरती आंब्याच्या फोडी, काजू, आ हा हा हा, इतकं मस्त म्हणजे मस्त लागतं ना की ह्या शिऱ्याला कुठल्याही बाकीच्या शिऱ्याची तोडच नाही. चला तर आता हा शिरा खाऊन घ्या बरं. मी याची टेस्ट घेते. अगदी उत्तम झालेला आहे. उत्तम म्हणजे उत्तम. अशीच छानशी रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.